Dhule जिल्ह्यामधील कापडणे शिवारामध्ये महिला शेतकरी सुनंदा माळी यांनी आपल्या 2 एकर क्षेत्रामध्ये मुळा लागवड केली आहे. दरवर्षी त्या मुळ्याचं उत्पन्न घेत असतात आणि 15 वर्षांपासून पतीची साथ सुटल्यानंतर सुनंदा माळी यांच्यावरच संपूर्ण शेतीची जबाबदारी येऊन ठेपली. मुलांचं शिक्षण, घराचा उदरनिर्वाह शेतीवरच अवलंबून होता आणि त्यामुळे सुनंदा माळींनी शेतीची संपूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. पारंपरिक पिकांपेक्षा वेगळा प्रयोग करत कमी वेळेत लवकर उत्पादन येणाऱ्या मुळा लागवडीवर त्यांचा जास्त भर असतो.
जिल्ह्याच्या कापडणे शिवारात भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेण्यात येत असतं आणि आपण आता कापडणे शिवाराच्या या क्षेत्रात आहोत. आपण जर बघितलं तर असंख्य मजूर या ठिकाणी मुळा पीक काढणीला आलेल्या मुळ्याचं या ठिकाणी उत्पादन या ठिकाणी साफसफाई या ठिकाणी सुरू आहे आणि हा संपूर्ण मुळा हा गुजरात राज्यात जाण्यासाठी तयार करण्यात येतोय. दरवर्षी हा गुजरात राज्यात जात असतो आणि विशेष म्हणजे हे संपूर्ण ज्या गोष्टी या विधवा महिला ज्या आहेत, ज्या शेतकरी आहेत, यांच्याकडून या गोष्टी सुरू आहेत. दरवर्षी या ठिकाणी त्या मुळा उत्पादन घेत असतात. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगणार, मुळाचं दरवर्षी तुम्ही उत्पादन घेता?
ते दरवर्षी आम्ही मुळ्या काढतो, पण आम्हाला भाव भेटत नाही. ते ह्या वर्षी आम्हाला बराच भाव भेटतोय, त्याच्यामुळे आम्हाला पुरवडत येतो मुळ्या.
तुम्ही स्वतः उदरनिर्वाह त्याच्यावरच करता?
हो, आम्ही स्वतःच करतो हे मुळ्या, त्याच्यामुळे आम्हाला 1 महिना 7 दिवसाचं पीक आहे.
काय सांगाल तुम्ही, तुमचे पती वारलेले आहेत, तुमच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहे, काय सांगाल शेतकऱ्यांना, काय आवडतं?
ते माझे लहान लहान मुलं होते, त्याच्यामुळे मी हे माझ्या पद्धतीप्रमाणे करते. माझे पती वारलेले आहेत, ते मी जेवढं होतं त्याप्रमाणे मी खेती करते. ते या वर्षी मला थोडासा 2 पैसा राहतो, त्याच्यामुळे मला पुरवडत आहे.
अमोल राजपूत, pudhari news, Dhule.